तुम्हाला ही मेथीची भाजी बघून आईची नक्कीच आठवण आली असेल. मला तर येते बाबा माझ्या आईची आठवण, कारण की का मायाच इतकी आपल्या आईची आपल्यावरती असते आणि तिच्यासारखं कुणी नसतं ह्या जगामध्ये. सगळ्यात आपला जवळचा व्यक्ती असेल तर ती आपली आईच असते. आणि माझी आई तर माझी मैत्रीणच आहे. वयाने जास्त आहे, परंतु तरी देखील तिचे विचार हे जुन्या व्यक्तीसारखे नाहीत. ती नव्या माणसांसारखा विचार करते आणि थोडंसं फॉरवर्ड जिंदगी जगते, जेणेकरून मुलांना असं आवडतं म्हणून असं नाही. आता मी एखाद दिवशी मी माझ्या आईचा फोटो माझं मी शेअर करेन की किती डिफरन्स आहे आमच्या दोघींमध्ये, तरी देखील मन मात्र एकत्र जुळतात. आणि मी सगळ्यात लहान मुलगी असल्यामुळे तर तिचा जीव तर माझ्यातच अडकतो खूप. तर आणि आईला सगळेच मुलं प्रिय आहे, असं नाही की माझ्यावरतीच खूप माया आहे. सगळ्याच मुलांना काही दुःख असेल तर नक्की तिला त्यांच्याबद्दल पण खूप तळतळ वाटते. आणि भाजी बघा किती छान झालेली आहे. आता आईचा विषय निघाला तर काय बोलावं आणि किती वेळ बोलावं, आपल्याला वेळ पुरणार नाही शब्द सांगून सांगून दमननी, त्यामुळं नको आता काही विषय जास्त आईचा काढायला. तर आता मी मध्येच बंद करत आहे, विषय भरकटत जात असतो जास्त बोलण्यामुळं. तर बाय बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा. बघा तुम्ही व्हिडिओ बघा कशी भाजी अशी मस्त झालेली आहे बघा. Thank you. आणि व्हिडिओ कोणाला काय वाटलं ते नक्की कमेंट्स करा. Okay, thank you.